मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी समाधी घेतल्यानंतर सुद्धा अनेकांना दर्शन दिलं असे अनेकांचे अनुभव आहेत. त्यापैकी काही अनुभव, काही प्रसंग आजच्या या चरित्रकथा भागात आपण पाहूयात. घडलं असं की नाशिकला जंगल खात्यामध्ये जोशी नावाचे एक सद्गृहस्थ कारकून पदावर ते होते. त्यांचे एक स्नेही नेहमी गोंदवल्याला जात असत. त्यांच्या तोंडून जोशीबुवांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अनेक गोष्टी ऐकल्या होत्या.
तेव्हा महाराजांच्या दर्शनाला आपण एकदा जावं असं जोशीबुवांच्या कधी कधी मनात येई, पण ते तितकेच राहिले आणि श्री महाराजांनी देह ठेवला. सन एकोणावीसशे वीस साली जोशीबुवांचं कुटुंब फार आजारी पडलं. त्या अवधीत ओळखीचे एक सत्पुरुष त्यांच्या घरी चार दिवस येऊन राहिले. काही दिवस गेल्यावर एका दिवशी पहाटे पाच वाजता त्यांना दारावर ते थाप ऐकू आली. जोशीबुवांनी दार उघडलं आणि श्री महाराज आत आले. डोक्याला टोपी, अंगात कफनी, हातात कुबडी, गळ्यात तुळशीची माळ, पायात खडावा असे श्री महाराज त्यांना दिसले. जोशीबुवांनी महाराजांना ओळखलं, पण त्यावेळी त्यांच्या बुद्धीला अशी काही भुरळ पडली की त्यांना नमस्कार करता आला नाही. श्री महाराज आले तसे पाच मिनिटांनी निघून गेले. आपण त्यांना नमस्कार केला नाही हे नंतर लक्षात आल्यानंतर जोशीबुवांना फार वाईट वाटलं. त्यांच्या अंतःकरणाला महाराजांच्या दर्शनाची हुरहुर दाटून आली. दुसऱ्या दिवशी पुन्हा पहाटे त्याच वेळेला तसेच कपडे वगैरे घालून श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुन्हा त्याच जागी त्यांच्या घरी प्रगट झाले. तेव्हा मात्र जोशीबुवांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला. श्री महाराजांनी आपला हात त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि ते परत निघून गेले. श्री महाराजांचा हात व त्यांचे पाय अगदी थंडगार होते असे जोशीबुवा सांगतात. त्यानंतर मात्र ते गोंदवल्याला महाराजांच्या समाधीच्या दर्शनाला जाऊन आले. एकोणावीसशे एकोणचाळीस सालात घडलेली एक गोष्ट अशी आहे की एक मुलगी त्यावेळेला एम बी बी एसची परीक्षा पास झाली. ती दररोज नित्यनियमाने नामस्मरण करायची आणि महाराजांची आठवण काढायची. श्री महाराजांचं स्मरण करून ती राहत असे आणि पुढच्या शिक्षणासाठी, पुढच्या परीक्षेसाठी ती लंडनला गेली. दोन दिवसभर दवाखान्यात तिनं सलग काम केलेलं होतं. ती दररोजच दिवस दिवस दवाखान्यात काम करायची आणि संध्याकाळी थकून भागून तिनं घरी यावं. नंतर खाणं पिणं झाल्यानंतर तिनं महाराजांचा श्रीराम मंत्राचा जप करावा आणि झोपी जावं, असा तिचा विलायतेमध्ये नित्यक्रम होता. एक दिवस फार पाऊस पडला होता म्हणून ती जरा लवकर घरी आली. दार उघडल्यावर घरून आलेलं तिला एक पत्र आढळलं. त्यावेळेला संपर्काचं साधन फक्त पत्रव्यवहार होता.
हातपाय धुवून तिनं ते पत्र फोडलं आणि त्यात काही अत्यंत अप्रिय अशा कौटुंबिक गोष्टी होत्या. त्या वाचल्यावर तिच्या मनात जोराचं विचारचक्र सुरू झालं. काही वेळानं त्या विचारांनी तिच्या डोक्यात विलक्षण थैमान मांडलं आणि ती अत्यंत उदास झाली. जगण्यात काही अर्थ नाही असं तिला वाटून आपण आत्महत्या करावी म्हणजे सगळे प्रश्न आपोआप मिटतील हा विचार मनात तिच्या बळावत चालला. काही वेळानं समोरच्या खिडकीतून आपण खाली उडी टाकावी आणि सगळं संपून टाकावं एकदाचं असा तिचा निश्चय झाला. ती खिडकीपाशी गेली. ती उडी टाकणार इतक्यात तिच्या कानात असे स्पष्ट शब्द आले की छे छे बाळ, आपल्या जीवाला इजा करून घेऊ नये. मी असताना निराश का व्हावं? राम पुढे चांगले दिवस आणणार आहे. रामाचं नामस्मरण करावं. पुन्हा असा विचार सुद्धा कधी करू नये. हे शब्द ऐकून श्री महाराज आपल्या बरोबर आहेत अशी तिची खात्री झाली. तिनं मागं वळून पाहिलं तर तिला साक्षात श्री महाराज दिसले आणि आत्महत्येचे विचार नाहीसे झाले. पुढे ती पुढच्या परीक्षेमध्ये पहिल्या प्रयत्नातच उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाली आणि सध्या तिचं उत्तम चाललंय असं महाराजांच्या चरित्रात लिहिलेलं आहे. अहो, एकोणावीसशे अडोतीस साली मालाड या ठिकाणी वामनराव आपटे या नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. त्यांचं श्री महाराजांच्या वरते, भगवंताच्या नामावरते फार प्रेम असे. त्यांच्या घरी एक सत्पुरुष बरेच दिवस आजारी होते. या वामनरावांनी अगदी मनापासनं त्या सत्पुरुषाची सेवा शुश्रूषा केली. त्यांचं सर्व काही वामनराव स्वतः आपल्या हाताने करीत असत. एक दिवस ते सत्पुरुष त्यांना म्हणाले, वामनराव, तुम्ही माझ्यासाठी इतके श्रम करता की ते पाहून मला संकोच होतो, पण तुमची सेवा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे रुजू आहे हे तुम्हाला सांगून ठेवतो. यावर वामनराव बोलले, बुवा, तुम्हाला संकोच वाटण्याचं खरोखरीच काही कारण नाही. मला या शुश्रूषेपासून काही मिळावं अशी मुळीच अपेक्षा नाही. यानंतर काही दिवस गेले आणि बुवांचं परगावी जाण्याचं ठरू लागलं. एका दिवशी पहाटे चार वाजता वामनराव अंथरुणावर बसून शांतपणे नामस्मरण करीत होते. इतक्यात त्यांच्या कानात कोणीतरी अत्यंत मधुर वाणीनं श्रीराम असा शब्द उच्चारला. तो आवाज इतका मधुर होता की वामनरावाच्या अंगावर ते आनंदाचे रोमांच उभे राहिले.
हा शब्द कोण बोललं हे पाहण्यासाठी त्यांनी सहज डोळे उघडले तेव्हा समोरच्या दारातून श्री महाराजांना त्यांनी पाठमोरं पाहिलं. पायात खडावा, अंगात जरीची शाल आणि कफनी घातलेले श्री महाराज त्यांच्या कानात नाम सांगून परत चालले होते. या प्रसंगाची आठवण जेव्हा जेव्हा वामनरावांना होई आणि हा प्रसंग ते जेव्हा जेव्हा समोरच्याला सांगत तेव्हा तेव्हा वामनरावांच्या डोळ्यात पाणी येत असे. अहो, नामस्मरण आणि महाराज ह्या दोन अन्योन्य गोष्टी आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलेलं नाम ज्याला लाभलं त्याला हे असे अनुभव येणारच. एकोणावीसशे अठरामध्ये घडलेला एक प्रसंग असाच अत्यंत महत्त्वाचा आहे. इसवी सन एकोणावीसशे सतरा साली श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे परमशिष्य महाभागवत ज्यांना ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे असे डॉक्टर कुर्तकोटी यांनी संन्यास धारण केला आणि पुढे करवीर पीठावर ते शंकराचार्य म्हणून त्यांचं आरोहण त्यांनी केलं. त्यांचा स्वभाव मोठा निश्चयी होता, तसाच करारी होता, तापटही होता. त्यामुळं कोल्हापूरच्या राजगादीशी त्यांचं काही पटलं नाही. शेवटी सन एकोणावीसशे अठरा सालच्या आश्विन मासाच्या दसऱ्याच्या दिवशी त्यांच्यावर ते मोठा बाका प्रसंग आला. आज आपल्यावर ते राजकीय आक्रमण होणार याची कुणकुण त्यांना सकाळीच लागली. काय करावं हे काही त्यांना सुचेना. पण सकाळी दहा वाजता त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पादुका हातात घेतल्या आणि ते आपल्या शंकराचार्याच्या सिंहासनावरून खाली उतरले. इतक्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रत्यक्ष त्यांच्या समोर उभे राहिले आणि त्यांना म्हणाले, काही घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या अंगाला हात लावण्याची कोणाची छाती आहे? मी बरोबर आहे, तुम्ही चला. हे पाहून कुर्तकोटींना धीर आला आणि कोल्हापूरचे सर्व पोलीस अधिकारी समोर पार्टी घेऊन उभे असताना फक्त एक मनुष्य बरोबर घेऊन ते छाती वर काढून चालते झाले. ते असे जाऊ लागले तेव्हा त्यांना पकडण्याचा राजाचा हुकूम असून सुद्धा त्यांच्या अंगाला हात लावण्याची कोणाची हिंमत झाली नाही. कोल्हापूरची हद्द ओलांडीपर्यंत श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या सोबत होते. नंतर ते गुप्त झाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे असे अनेक अनुभव आहेत. मुंबईमध्ये गोंधळेकर नावाचे एक गृहस्थ होते. त्यांचं महाराजांवर ते खूप प्रेम होतं. ते नामस्मरण करीत असत, नियमाने नामस्मरण करीत असत. सन एकोणावीसशे तेहतीस साली त्यांना काळपुळी झाली. मुंबईतील एका चांगल्या डॉक्टरांना त्यांना काळपुळीचं ऑपरेशन केलं.
ऑपरेशन चांगलं झालं, पण पाठीवर ते ज्या ठिकाणी कापलं होतं तिथे खूप मोठी जखम झालेली होती. या जखमेमध्ये पूर्ण होता ती लवकर बरी व्हावी म्हणून तिचं ड्रेसिंग डॉक्टर रोज करायचे. ड्रेसिंगच्या वेळी जखम धुताना गोंधळेकरांना अक्षरशः प्राणांतिक वेदना होत असत. एका दिवशी त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रार्थना केली की महाराज, देहाचा भोग भोगलाच पाहिजे हे मला कबूल आहे. ही जखम बरी व्हायला जो वेळ लागेल तो लागू द्या, त्यामध्ये मी नामस्मरण करण्याचा प्रयत्न करीन, परंतु रोज ड्रेसिंगच्या ज्या वेदना मला होतात त्या इतक्या भयंकर असतात की माझा जीव नुसता कासावीस होतो. मला आपला वेदांत नको, माझ्या या वेदना कमी करा, नाहीतर माझा प्राण तरी जाऊ द्या. अशी अगदी बेंबीच्या देठापासून कळवळून त्यांनी महाराजांना प्रार्थना केल्यावर काळजी करू नये, ड्रेसिंगची वेळ आली की नामस्मरणाला सुरुवात करावी, राम वेदना कमी करील हे उत्तर त्यांना मिळालं. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर ड्रेसिंगसाठी आले. इकडे गोंधळेकरांनी नामस्मरण सुरू केलं. खरोखरच मोठ्या कौतुकाची गोष्ट अशी की त्या दिवशी त्यांना नामस्मरणामध्ये अशी काही तंद्री लागली की डॉक्टरनी जखम धुवून बांधून टाकली तरी त्यांना कळालं सुद्धा नाही. त्यानंतर पुढे सात आठ दिवस दररोज ड्रेसिंग व्हायचं, पण त्यांना त्याचा त्रास झाला नाही. त्यातून पूर्ण बरं झाल्यावर ते लोकांना सांगत की अरे, आपण मनापासून नामस्मरण केलं तर महाराज खात्रीनं आपल्यापाशी असल्याचा आपल्याला अनुभव येतो. काहीही झालं तरी आपण नाम सोडता कामा नये. श्रोते हो, खरंच तुम्हाला अगदी अंतःकरणापासून सांगतो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जे नाम आपल्याला दिलेलं आहे ते नाम आपण सोडता कामा नये, किंबहुना आपल्या जवळच्या नामात आपण वाढ केली पाहिजे. आपण दररोज दिवसभरात अनेक कामं करतो, दिवसभरात अनेक व्याप साधतो, दिवसभरात अनेक अशक्य ते शक्य करण्याचा प्रयत्न करतो, पण याच दिवसभराच्या काळात आपण काहीतरी वेळ असा काढला पाहिजे की त्या वेळेला फक्त आपल्या श्री महाराजांनी दिलेलं आपलं नाम आणि आपण तो वेळ त्या नामासाठीच राखून ठेवला पाहिजे. आणि तो वेळ सातत्यानं राखून ठेवून हळूहळू हळूहळू त्या वेळेमध्ये आपण वाढ केली पाहिजे. आपल्या जवळचं नाम वाढलं पाहिजे, म्हणजे आपल्या जीवनातला आनंद वाढत राहील. महाराजांच्या चरित्रातले हे असे सगळे अद्भुत प्रसंग आपल्याला या एकाच गोष्टीची शिकवण देतात. तुम्ही दररोज अंतःकरणापासून नाम घ्या, दररोज ठराविक जपसंख्येत महाराजांपुढे जपनिवेदन करा आणि हळूहळू हळूहळू नामाची गोडी लागली की त्या जपाच्या संख्येतही वाढ होईल. तुमच्या ज्या काही समस्या असतील, तुमची जी काही विघ्न असतील, तुमच्यावरची जी काही संकटं असतील, तुम्हाला अंतःकरणापासून महाराजांना जे काही सांगायचं असेल ते महाराजांचा जप निवेदन करताना महाराजांच्या पायापाशी सांगा, मारुती रायाच्या पायापाशी सांगा, म्हणजे तुमच्या समस्या महाराजांपर्यंत आपसूक पोहोचतील. आणि बघा, नक्की खात्रीनं सांगतो, महाराज त्याच्यातून तुम्हाला मार्ग दाखवतील. कितीही दुस्तर संकट असलं तरी देखील ते संकट तारून नेतील, एवढी खात्री महाराजांच्या चरित्रातल्या या अनेक प्रसंगातून आपल्या सगळ्यांना येते. महाराजांच्या चरित्रातले हे सगळे प्रसंग आपल्याला असेच दिवसेंदिवस क्रमशः पाहायचे आहेत. तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही देखील, तुम्हाला जर महाराजांच्या विषयीचा काही तुमचा अनुभव असेल तर तो आम्हाला नक्की लिहून कळवा. आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता किंवा वर जो आमचा क्रमांक तुम्हाला दिसतो त्या क्रमांकावर ते सुद्धा तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला लिहून पाठवू शकता. तुमचा अनुभव जर आम्हाला योग्य वाटला तर तो अनुभव नक्की आम्ही महाराजांच्या चरित्रात समाविष्ट करू आणि तुमच्या नाव गावासहित अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे नक्की प्रतिक्रियेमध्ये तुमच्या नाव गावासहित आम्हाला जरूर कळवा. आजचा हा भाग महाराजांच्या पायावरती निवेदन करूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र कथानकातील पुढचे प्रसंग ऐकण्याकरता, सांगण्याकरता इथे या वेळेला एकत्र येऊयात. तोपर्यंत सगळ्यांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.